पहिल्या टप्प्यामध्ये कर्जत, जामखेड आणि पाथर्डी शेवगाव या दोन तालुक्याचं विपरीत नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये विशेष करून पाथर्डी शेवगावला दोनदा अतिवृष्टी झाली आणि दोनदा महापुरामुळे मला वाटतं पाथर्डी शेवगाव मिळून प्राथमिक अंदाज आमचा असा आहे की साधारण एक लाख हेक्टरच्या वर पिकाचं नुकसान झालेलं आहे. बाकी मग जे बंधारे फुटतूट झाले असेल किंवा त्याच्यात जे काही बरंच प्रमाणात नुकसान छोटे बंधारे फुटण्यामध्ये झालेलं आहे, त्याचा एक आता आपण प्राथमिक पिकांच्या बाबतीमध्ये तिथे मात्र जिथं पासष्ट मिलीमीटरच्या पुढे जादा पाऊस झालेला आहे ते सरसकट पंचनामे करण्याची सूचना दिलेली आहे. कर्जत जामखेडमध्ये सुद्धा साधारण माझी माहिती अशी प्राथमिक अंदाज साठ हजार हेक्टरच्या वर क्षेत्र बाधित आहे असं प्राथमिक अंदाज आहे, वाढू शकतो तो. विशेष करून सीना नदीच्या भागामध्ये मोठं नुकसान झालं, कारण गेले पन्नास साठ वर्षामध्ये सीनेमध्ये एवढं प्रचंड पाणी कधी झालं नव्हतं. सुदैवाने एकच गोष्ट महत्त्वाची आहे की जिल्ह्याचं प्रशासन जे आहे, जिल्हाधिकारी असतील किंवा सर्व क्षेत्रीय अधिकारी या सर्व ठिकाणी सतर्क राहिल्यामुळे आपल्याला मनुष्याने आपल्याला टाळता आली. ज्या पद्धतीचं पुराची स्थिती होती किंवा ज्या पद्धतीने पावसाचं प्रमाण होतं त्याचा विचार करता अतिशय मला वाटतं चांगलं काम जिल्हा प्रशासनाने केलं आहे, हे मान्यच केलं पाहिजे. आज मी काल झालेल्या रात्रीच्या पावसानंतर आज राहता तालुक्यामध्ये काही गावांचा दौरा केला. म्हणजे आता खरं आपली वर्षाची सरासरी चारशे मिलीमीटर आहे आणि एका दिवसात दोनशे मिलीमीटर पाऊस होतो. मला वाटतं याच्यावर अंदाज येईल आपल्याला की याच्यात काय स्केल असणार आहे आपल्या पा-, पाण्याच्या संदर्भामध्ये. मग आता हे प्राथमिक अंदाज राहता तालुक्यापुरता आम्ही जो घेतलेला आहे तो साधारण चाळीस हजार हेक्टरचा आहे क्षेत्र बाधित झालेला आहे असा आम्ही प्राथमिक अंदाज केलेला आहे. आता त्याच्यानंतर ते क्षेत्र वाढू शकतं. मोठ्या प्रमाणामध्ये घरांमध्ये पाणी गेलं आहे, पण मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं असतं. इकडेचे जलसंपदा खात्याच्याही चरांमुळे वॉटर कोर्सेसमध्ये अतिक्रमण आहेत, जे अनेक वर्ष ड्रेनेजचे काम झालं नाही म्हणून तिथे अतिक्रमण आहेत. त्याचा एक मोठा प्रभाव पाण्याच्या बाबतीमध्ये, पाणी वाहून जाण्यामध्ये अडथळे बरेच आले. तो एक मोठा कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. हे सगळे अतिक्रमण आता या पुढच्या एक सहा महिन्यात पाणी कमी झाल्यानंतर जे काही चरांचे असतील, चाऱ्यांचे असतील, जे प्रवाह जे खंडित झालेले आहे, ज्यामुळे शेतीत प्रचंड पाण्याचं नुकसान होतं आहे, ते आता दुरुस्त त्या बाबतीत ते सगळं अतिक्रमण काढण्याची सूचना दिलेली आहे.
शिर्डी संस्थांना आम्ही विनंती केली होती, त्यांनी जवळजवळ दहा एक हजार लंच पॅकेट्स बऱ्याच टप्प्यात दिले. आणखीन रोज द्यायची त्यांची तयारी आहे. राहत्यामध्ये काही लोकांना स्थलांतर करा करावं लागलं. तिथे आपण त्या आदिवासी बांधवांना तिथं शाळेमध्ये राहण्याची, जेवणाची तशी सोय केलेली आहे. म्हणून सर्वच ठिकाणी मला वाटतं सगळ्या शाळा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आवश्यकता वाटली की तिथं ते कुटुंबांना आपलं स्थलांतर करता येईल आणि त्यांना मदत करता येईल. बऱ्याच वेळा आपलं घरदार असतं, आपले पशुधन असतं, शेतकरी लवकर तयार होत नाही निघायला, पण पाण्याची पातळी वाढल्यानंतर पर्याय नव्हता. आज आम्ही कोलारला शेवटी मेक ती मेकॅनिकल मोटराईज बोट आणली आम्ही शेवटी पाण्यातून गाया ते काढल्या, गाया म्हणून शेतकरी बाहेर पडायला तयार नाही. मग आम्ही ते गाया पहिल्यांदा शेवटी बऱ्याच विनवणी करून गायाबरोबर शेतकरी बाहेर आले, त्यामुळे ते जीवितहानी आपल्याला टाळता आली. आपण त्या परवा गेल्या आठवड्यातसुद्धा तीन चार दिवसापूर्वी पाथर्डी शेवगावसुद्धा आपण हवाई रेस्क्यू ठेवलं होतं, पण वातावरण खराब होतं की आपल्याला भारतीय म्हणजे सैन्य दलाचं चॉपर शिर्डी विमानतळ उपलब्ध उभं होतं. बरं, त्यांनी शेवटी मी त्यांना रिस्क करता येत नाही, आपण त्यांच्यासुद्धा आयुष्य रिस्क करता येत नाही. परंतु मी म्हटल्याप्रमाणे प्रशासनाने याच्यामध्ये विशेष करून पाथर्डी शेवगावमध्ये एन डी आर एफने फार चांगलं काम केलं. हे एन डी आर एफचं काम खरंच वाखाणण्याजोगं होतं की एवढ्या पुराच्या परिस्थितीमध्ये एवढं प्रचंड पाण्याला वेग असताना अनेक लोक सुरक्षित स्थळी हलवण्यामध्ये एन डी आर एफला यश आलं. म्हणून एकूण पिकाचं नुकसान प्रचंड झालेलं आहे. आता राज्याचा आढावा मला वाटतं मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही घेऊ, कारण स्वतः माननीय मुख्यमंत्री सोलापूर, उस्मानाबादच्या धाराशिव दौऱ्यावर गेले होते, दोन्ही मुख्यमंत्री दौऱ्यावर होते, बरेच मंत्री आमचे त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री जिथं प्रभावित क्षेत्र आहे तिथं जाऊन आले. एकूण प्राथमिक अंदाज मंत्रिमंडळापुढे मांडला जाईल. जायकवाडी धरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा अशी स्थिती जर विचार केला आज तर धरणाच्या क्षमतेपेक्षा दुप्पटपणे होऊन गेला आज. म्हणजे असं कधी घडलं नाही. बऱ्याच वेळा जायकवाडीत पाणी नाही म्हणून वरच्या धरणातून पाणी सोडावं लागतं, परंतु पाण्याचा एकूण वरच्या भागात असताना पाण्याचा जर पावसाचा जर हे वेग पाहिला किंवा पावसाचा अंदाज घेतला तर जायकवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग येत होता. आज जायकवाडी धरणातून जवळजवळ दोन सव्वा दोन अडीच लाख क्युसेक्सपर्यंत आम्हाला विसर्ग करावा लागला पाण्याचा. काही खालच्या भागामध्ये काही पूर पुराची स्थिती होणार आहे, पण धरणाच्याही सुरक्षिततेचा विचार करावा लागतो. अशा अनेक बाबतीमध्ये आपल्याला निर्णय त्या त्या विभागात अधिकारी घेत असतात.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री स्वतः त्या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. अधिकाधिक शेतकऱ्याच्या पाठीमागे शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका ही राज्य सरकारची आहे. नाही, एकवीस बावीसच्या मध्ये झालेल्या अतिवृष्टीचा परिणाम आपण बरीच सुधारणा केली, परंतु असं आहे की आपण पावसाचा अंदाज घेतला पाहिजे की एवढं एका दोन तासात दोन तासामध्ये ज्यावेळी दीडशे मिलीमीटर पाऊस पडतो, स्वाभाविकपणे पाण्याला जायला तर तेवढा जागा पाहिजे, तेवढे प्रवाह रेग्युलेट करण्यासाठी तशा व्यवस्था आहेत, परंतु ते कमी पडतात. तर तुम्हाला सांगितलं, शिर्डी नगर परिषदेने अतिशय त्या ठिकाणी ज्या लोकांना मदत करून बाहेर काढून स्वतः गाडीकर साहेबांशी बोललो, आमचे सी ओ दिघेंनी मला फोन केला, आपण ते भोजन उशिरापर्यंत चालू ठेवले होतात की लोकांना त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होईल. त्यांना दहाला बंद करतो आपण, दोन अकरा वाजेपर्यंत चालू ठेवा, उशिरापर्यंत चालू ठेवा. तर असं काही नाही की नगरपालिकेने अतिशय उत्तम काम केलं आहे पुनर्वसनाचं, पण काही राहिले असेल उणीवा आपण दूर करू.
कुटुंबियाला काही शासनाच्या वतीने मदत?
नाही, ती घटना दुर्दैवी होती खरं म्हणजे. एवढं पाण्याचा प्रचंड वेग होता, त्याने त्या पाण्यात जायला नको होतं. जेव्हा सगळी ट्रॅफिक थांबलेली आहे तर आपण स्वतः त्यामध्ये जाऊन दुर्दैवाने त्यांच्या त्या ठिकाणी प्राण गमावे लागले. आता पोलिसांचा एकदा अहवाल आल्यानंतर निश्चितपणे त्या कुटुंबाला काही आधार देण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीने आपण करू. असं वाटतं की संवेदना गमावलेले लोक आहेत ते, त्यांचे नेते उद्धव ठाकरे लोकांच्या बांधावर चालले आहेत, पन्नास रुपये मिळवून देऊ, अमुक देऊ, म्हणजे स्वतः सत्तेत असताना त्यांना शेतकऱ्यांचा विसर पडला, पाच रुपये दिले नाही शेतकऱ्यांना, आणि आता शेतकऱ्यांचा पुढं आला सगळ्यांना. मला वाटतं आम्ही काही करू शकलो नाही याची बहुतेक शल्य संजय राऊतांना असलं पाहिजे, म्हणून ते शिवाय देत आहे. पण त्याच्या शेतकऱ्याचाच आप ते शेतकऱ्याचा प्रत्यक्ष म्हणजे अपमानच करतायत.
उद्धव ठाकरे.
तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान करताय, त्यांना शिवगाळी करतायत. असं आहे की मला वाटतं मी अनेक वेळा सांगितलं की संजय राऊतांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, त्यामुळे त्यात काय त्यांच्याबद्दल बोलणार. लातूरच्या भूकंपाची तुलना ह्या नैसर्गिक आपत्ती होऊ शकते का? असं आहे की तुम्ही त्यावेळी काय केलं आहे त्यावेळी तिची आवश्यकता होती. आता राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हे सक्षम आहेत. यापूर्वी अशा आपण आसमानी संकटाला सामोरे गेलो, त्यावेळी सरकारने शेतकऱ्यामागे उभं राहायची भूमिका घेतली. आता घेऊ ना. दहा वर्ष केंद्रीय मंत्री असताना आम्ही शेतकऱ्याकरता काही करू शकलो नाही, म्हणून तुम्हाला लातूरची आणि बॉम्बस्फोटची त्यांना मदत घ्यावी लागते. दहा वर्ष केंद्रात कृषी मंत्री असताना आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिले याचा एकदा रेखाजोखा मांडा पावसाळ्यात.